Pune महानगरपालिकेच्या बांधकाम विकास विभाग झोन क्रमांक 3च्या माध्यमातून वारजे कर्वेनगरच्या हद्दीवर असलेल्या सोमेश्वर नगर टेकडीवर या भागात झालेली आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई करण्यात आल्याचं पाहायला मिळाले. 31 जानेवारीला झालेल्या या कारवाईमध्ये जवळपास 27,500 चौरस फूट RCC मधील पक्क्या स्वरूपाचे बांधकाम आणि पत्रा शेड स्वरूपातील अनधिकृत बांधकामे निष्कासित करण्यात आली आहेत. BDP अर्थात जैवविविधता उद्यान या नावाने आरक्षण असलेल्या या सोमेश्वर नगर भागामध्ये महानगरपालिकेची कोणतीही परवानगी न घेता ही बांधकामे करण्यात आली होती आणि त्यावर तक्रारी प्राप्त झाल्यानंतर ही मोठी कारवाई या भागात करण्यात आली आहे. ते पण Pune महानगरपालिका बांधकाम विकास विभागाचे अधीक्षक अभियंता Shridhar Yevlekar, कार्यकारी अभियंता Jaywant Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली उपअभियंता निवृत्ती उथळे, कनिष्ठ अभियंता प्रणव दळवी, विनय येलपले, योगेश भोसले, आरेखक अजित ववले यांच्या पथकाने अतिक्रमण विभागाचे कामगार, मनपाचे कमांडो पोलीस, JCB, gas कटरच्या साहाय्याने ही कारवाई केली होती. पटकन या, पटकन या, संपत आलंय ते.
काही दिवसांपूर्वी या सोमेश्वर नगर पठारावरील बेकायदेशीर डुक्कर पालन कंपाऊंड आणि गायीचा गोठा निष्कासित करण्यात आला होता. त्यानंतर पुन्हा एकदा याच भागात कारवाईचा बडगाव करत ही कारवाई करण्यात आली आहे. एका मोठ्या राजकीय नेत्याच्या मागणीनंतर ही कारवाई करण्यात आली असल्याच्या चर्चा या भागात सुरू होत्या. BDP बाबत नेहमीच आग्रही असलेल्या सत्ताधारी पक्षाच्या या मोठ्या नेत्यांनी या कारवाईसाठी मोठ्या प्रमाणामध्ये Pune महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची कान उघडणी केली असल्याचं देखील या ठिकाणी बोललं जात होतं. त्यामुळे या भागातील नागरिक त्या मोठ्या नेत्यांबाबत उलटसुलट चर्चा करत असल्याचं ऐकायला मिळालंय.